CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तहसीलदाराच्या आशीर्वादाने लाखो रुपयांचा महसूलला चुना, बुडतोय लाखोंचा महसूल. तहसीलदार मंडळ अधिकाऱ्याला जातो हप्ता, हप्ता वसुलीत व्यस्त. महसूल मंत्री करणार काय कार्यवाही? मौदा संचारबंदी असो की पावसाळा, त्या व्यतिरिक्त इतर दिवस रात्र देखील मोकाट अशी स्थिती तालुक्यात वाळू माफियांची झाली आहे. सूर नदीच्या पात्रातून वाळूचे अवैधरित्या उत्खनन आणि वाहतूक बिनधास्तपणे सुरू आहे. जणू काही वाळू माफियांवर मंडळ अधिकारी गोपाल फुलउंबरकर कोदामेंढी अधिकाऱ्यांची कृपाच असल्यासारखी आहे. उत्खनन आणि वाहतुकीमुळे किरणापूर, कोदामेंढी, इंदोरा, वाकेश्वर, इजनी, धर्मापुरी, मोरगाव, पिंपळगाव, तांडा, महालगाव या सूर संगम नदीच्या पात्रातून पंधरा ते पंचवीस ट्रॅक्टरने अवैध वाहतुकीचा सपाटा रात्री दहा ते पहाटे सहा वाजेच्या सुमारास सुरू असतो. महसूल विभाग दुर्लक्ष करीत आहेत. नदी पात्राला, पर्यावरणाला, पाणी पुरवठ्याच्या विहिरीला, रस्त्याला आणि नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. यामुळे दिवसाकाठी लाखांवर महसुलाचं नुकसान होत आहे. महसूल, पोलीस विभाग, खनिज कर्म, वाहतूक, पर्यावरण, गुन्हे शाखा आदी विभागाकडून फारशी कारवाई होत नसल्यामुळे वाळू माफिया फोफावले आहेत. यामुळे शांतता आणि सुव्यवस्था भंग होत आहे. गुन्हे वाढू लागले आहेत. याला जबाबदार विभागातील अधिकारी तितकेच आहेत. याबाबत नागरिकांच्या तक्रारी नाहीत असे नाही, पण तक्रारी करूनही कारवाई होत नसल्याने दाद मागावी कुणाकडे असा यक्ष प्रश्न त्यांच्या पुढे सतावतो आहे. महसूल, पोलीस, गुन्हे, खनिज जर्म, पर्यावरण, वाहतूक आदी विभागातील काही भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे वाळू माफिया बिनधास्तपणे चोरी करतात. वाळू माफियांचे फंटर ठिकठिकाणी पाळत ठेवून असतात. अधिकाऱ्यांचा दिवस रात्र सुरू असलेले वाळू गाडी चालक ते त्याखालील मौदा तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर, नायब तहसीलदार ओमप्रकाश काळे, मंडळ अधिकारी गोपाल फुलउंबरकर, कोदामेंढी हे अधिकारी आपापले हात ओले करून घेतात. अधिकाऱ्यांना दावणीला बांधल्यागत केल्याने नाममात्र कारवाई दिसून येते. पोलिसांनी एखादी कारवाई केल्यास सुपूर्दनाम्यावर ट्रॅक्टर न्यायालयातून सुटून जातो, त्यामुळे त्यांना फारशी भीती नाही. मात्र महसूल विभागाची कारवाई झाल्यास एक लाख आठ हजाराचा दंड भरल्याशिवाय गाडी सुटत नाही. त्यामुळे तितक्या लांब जाण्यापेक्षा आधीच प्रकरण मंडळ अधिकारी कोदामेंढी गोपाल फुल उंबरकर, तहसीलदार मौदा दत्तात्रय निंबाळकर, नायब तहसीलदार ओमप्रकाश काळे यांच्याकडून सेट केला जाते. दिवसेंदिवस अवैध वाळूच्या धंद्यात येण्याची संख्या वाढू लागली आहे. पांढऱ्या पोशाखातील राजकीय नेते देखील यात सक्रिय आहेत.
वाळू माफियांचा हौदोस थांबवण्याकरिता महसूल मंत्रीने मंडळ अधिकारी कोदामेंढी गोपाल फुलउंबरकर, मौदा तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर, नायब तहसीलदार ओमप्रकाश काळे यांच्यावर कार्यवाही करावी अशी मागणी स्थानिक लोकांकडून होत आहे. मंडळ अधिकारी कोदामेंढी यांना दूरध्वनीद्वारे कॉल केले असता स्वीकार केला नाही, तर प्रतिक्रिया मागावी तरी कुणाला? मंडळ अधिकारी गोपाल फुलउंबरकर, कोदामेंढी. CT India News साठी नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.